नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून व्हिडिओ पाहताय तर खूप खूप धन्यवाद. तर चला आपण आता मी दाखवणार आहे शेतातली थोडी माहिती सांगणार आहे. तर हे पहा आपली बाजरी बरं का, बाजरी आता काढायला आलेली आहे. पहा कसे कणसाला दाणे आलेत, हे पहा असे दाणे भरलेले आहेत आणि सर्व बाजरी आता काढायला आलेली आहे बरं का. ही बाजरी आमच्या इकडे नाही, बाजरीचं ह्या सीझनमध्ये पानकळाच्या सीझनमध्ये जास्त बाजरीचं पीक घेतलं जातं, कारण उन्हाळ्यामध्ये आमच्या इकडे बाजरीचं पीक घेत नाही बरं का. तर आता ही साधारण 3 महिन्याची बाजरी झालेली आहे. 3 महिन्यात बाजरी काढायला येते, 2.5-3 महिन्यात. 3 महिन्याची बाजरी झालेली आहे आता ही. तर असे आपले 2 प्लॉट आहे बरं का बाजरीचे. पहा बाजरी खूप छान आहे आणि ही बाजरी काय होतं केली का आपल्याला वर्षभर जे धान्य घ्यावं लागत नाही, काय नाही, भरपूर धान्य होतं. ही आत्ता केलेलं बाजरी पुढच्या बाजरीपर्यंत याचं धान्य पीक पुरतं बरं का, कारण मोठं मजूर वगैरे सारखे असतात कामाला, त्यांच्यामुळं धान्य खूप लागतं. त्याच्यामुळं आम्ही शेतामध्ये 1-2 पिशा बाजरी पेरतो 2-1 एकर. त्याने काय होतं वर्षभर धान्य कुटुंबाला पण पुरतं आणि आमच्याकडं मजूर लोकं खूप कामाला असतात आणि त्याच्यामुळं त्यांना पण त्यांच्यासाठी पण आपल्याला हे लागतं ना, बाजरी लागते. त्याच्यामुळं आपण जास्त प्रमाणात बाजरी करत आहे. 2 प्लॉट आहे बाजरीचे, याच्यावरती एक प्लॉट आहे आणि हा एक प्लॉट आहे, असे 2 प्लॉट आहे आपले बाजरीचे. तर खूप छान बाजरी आहे पहा आणि आता काढायला आलेली आहे. तर आता काढण्यासाठी आपण काय करणार आहे, मजूरच पाहणार आहे आणि मजुरांकडून काढून घेणार आहे बाजरी, कारण घरी काढायला एवढं शक्य होत नाही, कारण घरची बाकीचे दुसरे खूप कामं असतात. तर हिला काय खुरापणी वगैरे काय केलेली नाही बरं का, नुसती बाजरी पेरून दिली आणि ढोस वगैरे मारला आणि त्याच्यावरतीच एकदा फक्त पाणी भरले, पावसावरच आलेले आहे, एकदाच पाणी भरलेलं आहे, पावसाच्याच पाण्यावरती आलेले आहे बरं का ती. तर आता साधारणपणे माझ्या अंदाजे एक 30-40 कट्टे बाजरी व्हायला पाहिजे. 30-40 कट्टे जर बाजरी झाली तर तेवढी पुरते बरं का आम्हाला. आणि त्याच्या शेजारी आपला सोयाबीनचा प्लॉट आहे बरं का. तर आता मी तुम्हाला सोयाबीनचा प्लॉट दाखवणार आहे. सोयाबीनला पहा, हा सोयाबीनचा प्लॉट, हा एक प्लॉट आहे बरं का सोयाबीनचा, आणि त्याच्या पुढे एक सोयाबीनचा प्लॉट आहे. तर आमच्या इकडं सोयाबीनचं एक तुम्हाला महत्त्व सांगतो. आमच्या इकडं सोयाबीन म्हणजे असं जास्त पिकावा किंवा जास्त त्याचं गळीत व्हावा ह्या हेतूने आमच्याकडं करत नाही बरं का. आमच्याकडं सोयाबीन ह्या हेतूने करतात का, सोयाबीनचा बिवडा आमच्याकडं कांद्याला चांगला मानला जातो. सोयाबीन केलेल्या वावरामध्ये जर कांदे लावले तर त्याच्यात कांदे खूप चांगले येतात, म्हणून आम्ही सोयाबीन करत आहे. त्याच्यामुळे सोयाबीनचं काय आमच्या इकडे जास्त गळीत होत नाही आहे.
त्याच्यामुळं आम्ही आहे ना फक्त कांद्याच्या बेवडासाठी सोयाबीनचा वापर करत आहे. तर त्याला आता मी तुम्हाला सोयाबीनला आपल्या शेंगा वगैरे कशा आहेत ते दाखवत आहे. हे पहा, एका सोयाबीनचं झाड आहे आता हे, आणि याला ह्या अशा पद्धतीच्या शेंगा आहेत पहा. ह्या अशा पद्धतीच्या शेंगा आहेत त्याला आता सध्या खूप शेंगा आहेत. ही पहा, अशा शेंगा आहेत आपल्या सोयाबीनला. एवढं काही जास्त वाढलेलं नाही आहे बरं का, पण तशा शेंगा भरपूर लागल्यात. हे पहा, भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. तर याचा सोयाबीनचा बिवड बाजरी आपल्या याला कांद्याला कसा होतो ते मी तुम्हाला सांगतो. कारण कसं काय होतं, याचा जो पालापाचोळा आहे ना तो सोयाबीन काढायला येऊस तर गळतो सगळा, आणि पालापाचोळा सगळा गळाला का खाली तो जमिनीत पडतो, आणि जमिनीवरती पडलं का तो वाळून कुजून जातो, आणि कुजून गेला का त्याचं खत तयार होतं, आणि ते खत तयार झालं का त्याचा कांद्याला बिवड चांगला होतो. त्याच्यात त्या त्या सोयाबीनच्या बिवडामध्ये ना कांदे खूप चांगले येतात. त्याच्यामुळं आमच्या इकडे ना सोयाबीन हे खास बिवडासाठी वापरतात, बिवडासाठी करतात, कारण त्याच्यात आहे ना खूप मस्त चांगला बिवड होतो त्याचा. त्याचा जो पाला आहे ना तो अख्खा गळतो पहा खाली. हे पहा, इथं कसा पाला गळालेला आहे, तसा पाला पूर्ण गळतो, आणि पूर्ण पाला गळाला का वाळतो, आणि वाळून त्याच्यावर सोयाबीन काढून जर रोटर बिटर मारला का त्याचं खत तयार होतं, आणि त्याचं खत झालं का त्याचा एकच नंबर बिवड होतो बरं का. त्याच्यामुळं आमच्या इकडं बिवडासाठी सोयाबीन केलं जातं. सोयाबीनला फारसं गळीत आमच्या इकडं होत नाही. तर आता अजून एक महिना मला वाटते सहज लागेल सोयाबीन काढायला यायला, एक महिना लागेलच अजून, कारण आता शेंगा निबार झाल्यात जरा जरा, पण तरी महिना लागेलच. तर यालासुद्धा काय पाणी वगैरे दिलेलं नाही आहे, एकच पाणी दिलेलं आहे, कारण मध्ये पाऊस थोडा थांबला होता, त्याच्यामुळे पाणी नाही जमलं, त्याला पाणी द्यायची वेळ आली, नाहीतर पाऊस चांगला जर झाला तर पाणी नाही द्यावं लागत. तर खूप खूप धन्यवाद आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभारी आहे मी सर्वांचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.